शेतकरी मित्रांनो, 45 दिवसाच्या मक्का या. आता बुट्ट्यांचं जो हे आहे ते निघणं चालू झालेलं आहे. फक्त 45 दिवसाच्या मक्का आहे. राम राम शेतकरी मित्रांनो, हा आपला एस कल्चर प्लस नवीन कल्चर जे आपण आता नवीन कल्चरवर काम करतोय त्याच्यावर आधारित हा मक्का आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे, हा 10 ऑक्टोंबरचे लागवण केलेली मक्का आहे आणि आजच्या कंडिशनमध्ये बघू शकताय तुम्ही पूर्णपणे कसा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे नवीन एस कल्चर बनवलेलं आहे याचे आपल्याला चांगले रिझल्ट भेटत आहेत. विशेष म्हणजे एस कल्चर आणि ते नवीन कल्चर या दोघांचा आपण याच्यात वापर करतोय. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी आपलं चॅनल सबस्क्रिप्शन केलेलं नसेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्रिप्शन करून घ्या, जेणेकरून खर्च कमी करून कसं उत्पन्न घेता येईल ह्या चॅनलमार्फत आपण सांगत असतो. अल्प खर्चात शेती करणं शक्य आहे हे पण आपण स्वतः करून दाखवलेलं आहे आणि होतं जे त्याच्यामुळे आपण सांगू शकतोय. स्वतः मी करून दाखवलं, त्यानंतरच आपण इतर शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय आपण. तर ही सर्व माहितगिरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. आणि अजून काही शेतकऱ्यांना माहिती नसेल तोपर्यंत जे शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्रिप्शन केलेलं आहे त्यांनी आपले व्हिडिओ तो फॉरवर्ड केले की त्या शेतकऱ्यांनासुद्धा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपला उद्देश एकच आहे की जेणेकरून शेतीवर खर्च कमी होईल आणि उत्पन्न वाढेल. भाव हे आपल्या हातात राहत नाही, पण खर्च करून उत्पन्न कसं वाढेल हे मात्र आपल्या हातात आहे. जे आपल्या हातात आहे ते करावं. त्यामुळे खर्च कमी करून उत्पन्न कसं घेता येईल हा कधी उद्देश ठेवला तर आपलं हे सक्सेस होतं आहे. त्यात आपण जे काही वापर करतो ते प्रत्यक्षात दाखवतोय. आपण जे काही टाकले असेल शेतात दिलं तर ते आपण दाखवतोच. तर त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक सबस्क्रिप्शन करा. चला आता पुढचा विषय आहे की आपण जे नवीन कल्चर तयार केलेलं आहे ते आपण या मक्याला वापर करतोय. विशेष म्हणजे भरपूर शेतकरी आपल्या शेतात येऊन बघून जात आहेत की बुवा मक्का हा इतक्या दिवसाचे असं होणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, लागवडची तारीख दिल्यामुळे सर्व काही आपण व्यवस्थित नियोजन दिलेलं आहे आणि कसं वापर केला हेही सांगितलं आहे. तर त्यामुळे बिना विश्वास असेल नसेल तो एक विषय वेगळा होऊन जातो, पण आपण हकीकतमध्ये दाखवून देतो. त्याच्यामुळे जे आहे ते दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण जे नवीन कल्चर बनवलेलं आहे त्याचे परिणाम आणि येस कल्चर याचे जे परिणाम आहेत हे तुम्हाला दाखवतोय आपण. बघा जमिनीची सुपीकता, आता जे काही जमिनीमध्ये पडलेलं असतं ते बघा कसं कुजतंय आणि जमीन कशी डायरेक्ट वरती आलेली दिसते. तर यामुळे मोकळी जास्त प्रमाणात हवा खेळती राहील असंही या जे ड्रीपमधून सोडतो आपण ते स्पष्टपणे दिसू शकतंय तुम्हाला. आणि विशेष म्हणजे याचे परिणाम आपल्याला चांगले भेटले. याच्याबरोबर आपण अजून शिरपूर येथील शेतकरी राजपूत भाऊ यांनाही ते कल्चर आपण दिलेलं आहे सॅम्पल म्हणून, की ट्रायल बेस की बुवा वापर करा, कसे परिणाम भेटतात, काय भेटतात, याच्यावर आमचं डेली डिस्कशन असतं. शेतकरी मित्रांनो, कोणी म्हणेल की सबमेनजोड भारी असतो मक्का, त्याच्यामुळे आपण आता आतमध्ये जातोय आणि आतमध्येही संपूर्णपणे आपल्याला इकडून तिकडून दिसतंय. असंही नाही की एका जागेवर भारी आहे आणि आपण तेच दाखवलंय, तसंही होत नाही. आणि जमिनीची पोत कुठेही बघा, नुसता असंही हात लावला तरी असं केलं तरी बघा कुजण्याची जी प्रक्रिया आहे ती एक नंबर फास्ट आहे. आणि जमीन अशी बघा किती मुळ्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे बनवतोय आणि जमिनीतून देतोय, दररोज आपण थोडं थोडं देतोय, जास्त देण्याची गरज पडत बी नाही आहे. समजा दिवसाला 200 लिटर जे काही आपण बनवलेलं आहे ते आणि पाणी याच्याबरोबर पंपाद्वारे आपण देतोय, तर त्याचे परिणाम आपल्याला जे भेटत आहेत ते. आणि विशेष म्हणजे जे राजपूत पुन्हा केळी पिकासाठी आपण दिलेलं आहे, हे मक्यासाठी वापर झाला. आता केळीवर त्यांचा प्रयोग चालू आहे, त्यांचेही परिणाम लवकर येतील. आणि त्यांनी जसं बनवलं आहे ते किती फास्ट बनतं आणि किती पॉवरफुल बनतं आहे हा व्हिडिओ त्यांच्या आपण दाखवणार आहोत. तसं मी तर माझे भरपूर वेळा दाखवलेले आहेत. आता त्यांच्या बनवण्याची आणि किती दिवसात तयार होतं हे पण दाखवणार आहेत आपण. आणि ज्या वेळेला हे पूर्ण क्लिअर होईल त्यावेळेला आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहेत. शेतकरी मित्रांनो, जास्त बॅरलची गरज पडणार नाही अशी आशा आहे. मला जसं उत्पन्न भेटतंय तसं आपल्यालाही भेटेल. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आपण असंच कार्य करत राहू.
याच्यात आपण 20/11/2024 रोजी दुपारी 1:30 वाजता 10 किलो गूळ, 2 लिटर नवीन कल्चर, जे आता सुनील भाऊ पाटील गाडोदेकर यांचा प्रयोग चालू आहे, त्यांनी मला पण केळीवरती प्रयोग करण्यासाठी पाठवलेलं आहे. हे कल्चर आपण 2 लिटर टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे 980 लिटर पाणीच्या लगभग असेल. त्याच्यात आपण त्याच दिवशी 10 26 26 30 किलो टाकलेलं आहे या गासोड्या बांधून. आणि आज 22/11/24 रोजी सकाळी पाहायला आलो तर बघा, असं ओतू गेलेलं आहे खाली. हे बघा, असं ओतू गेलेलं आहे, असं ओतू गेलेलं आहे. हे कल्चर इतकं स्ट्रॉंग आहे की सगळ्या कल्चरांना पर्याय म्हणून हे एकच कल्चर आपल्याला पुढे कामात येणार आहे. म्हणून आमचं याच्यावरती संशोधन चालू आहे की हे पिकांसाठी फायदेशीर आहे का नाही. तसं तर फायदेशीर आहेच, याच्या आपण 2-3 वेळा सोडलं बी गेलेलं आहे. पण आपण काय केलं होतं, 200-200 लिटरच्या बॅरलमध्ये आपण केलेलं होतं आणि त्यांना 190 लिटर पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यात 5-5 किलो टाकलेलं होतं जाळखतं. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या काही रिझल्ट ड्रमामधून बाहेर पडला असं काही दिसलं नाही, पण पिकाला खूप रिझल्ट आलेला आहे. आणि आता आपण नवीन ट्रायल म्हणून आपण 1000 लिटरच्या टँकमध्ये 980 ते 90 लिटर पाणी असेल इतकं आपण ठेवलेलं होतं आणि त्याच्यात आपण एक कल्चर गूळ आणि 10 26 26 30 किलो हे टाकलेलं आहे. तर आज आलो तर बघा, सगळे आपण पाहू शकता कसं ओतू गेलेलं आहे. हे बघा, इतकं जबरदस्त झालेलं आहे. म्हणजे हे पीक पिकांना फायदेशीरच राहील. याचं आपण पुढे पूर्ण नियोजन करूनच सुनील भाऊंना सांगणार आहेत की याला मार्केटमध्ये आणा बुवा असं. धन्यवाद.